नमस्कार, मी धनश्री, Dhanashri kitchen तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. इथे मी ना कोबीची वडी बनवली आहे. मी मागेही अपलोड केलेला आहे व्हिडिओ कोबीची वडी कशी बनवायची, तर तेव्हा मी सगळ्या फ्राय केलेल्या होत्या. आज जरा तलब झाली की त्याची आमटी करावी किंवा तुम्ही रस्सा पण म्हणू शकता, म्हणून मी थोडासा कोबी होता ना त्याची कोबीची वडी करून घेतलेली आहे. तर मी आता अपलोड आता मी तुम्हाला दाखवत नाही आहे. जर तुम्हाला बघायची असेल कोबीची वडी तर तुम्ही धनश्री किचनमध्ये जाऊन कोबीची वडी सर्च करू शकता. तर मी इथे ना कोबीची वडी शिजवून घेतलेली आहे, वाफवून घेतलेली आहे सॉरी. आता आपण याचा ना रस्सा करणार आहोत माझ्या पद्धतीने, तर बघूया आपण. आधी आपण ह्या वड्या ना सगळ्या कापून घेऊया. तोपर्यंत इथे आपण एक भांडं पण ठेवूया गरम करायला, आणि आपण ह्याच्यामध्ये ना गरम पाणी टाकणार आहोत रश्श्याला. गरम पाण्याने जरा चव पण छान येते, म्हणून मी इथे पाणी पण गरम करायला ठेवलंय. मी ना तेल गरम करायला ठेवलंय. थोडं जिरं आणि थोडी राई टाकली आहे, थोडं हिंग टाकूया. राई जिरं गरम झालंय, कांदा टाकून घेते. कांदा ना चांगला लाल करून घेऊया. इथे कांदा ना लाल होतोय तोपर्यंत इथे थोडं ना आलं लसणाची पेस्ट टाकणार आहे मी, आणि एक मिरची ना मी कुटून घेतलेली आहे ती टाकते. गॅस कमी करून आहे ना आपण ह्याच्यातच आहे ना मसाले टाकून घेऊया. थोडीशी हळद टाकली आहे, थोडी जिरं पूड टाकली आहे, धण्याची पावडर आहे, आणि इथे मी ना कांदा लसूण घाटी मसाला घेतलेला आहे, तो तुमच्या आवडीनुसार टाका. आपण इथे मिरची पण टाकलेली आहे, त्यामुळे मी एकच चमचा टाकले. आणि काश्मीरी लाल टाकू, ही रंगासाठी चांगली आहे, त्याला तरी अशी छान येते. आणि आता आपण टोमॅटो टाकू, म्हणजे आपले मसालेही करपणार नाही. टोमॅटो शिजण्यासाठी थोडंसं मीठ टाकून घेते. कांदा लसूण मसाला आहे ना त्याच्यामध्ये मीठ असतं, ते घरचं आहे माझ्या, त्यामुळे मी त्याच्यामध्ये ना मसाल्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. म्हणून मी भाजीत आहे ना कांदा लसूण मसाला टाकला ना की मीठ थोडं कमीच टाकते. थोडी ना कोथिंबीर टाकून घेऊया. इथे ना थोडं पाणी टाकून घेऊया, म्हणजे खाली मसाले ना करपणार नाही. आणि मी गरम मसाला वगैरे टाकत नाहीये, कारण घाटी मसाल्यामध्ये ना मी अख्खे मसाले सगळे घेतलेले आहेत. टोमॅटो आहे ना चांगला असा बारीक करून घ्यायचा चमच्याने. आता तुम्हाला जेवढं पातळ हवं आहे ना तसं तुम्ही पाणी टाकून घ्या.
इथे मी ना थोडा लिंबू पिळणार आहे. आमटीला ना छान उकळ आली आहे. इथे काय करायचं आहे, थोड्या वड्या आहेत ना अशा थोड्या अशा ना स्मॅश करून घ्यायच्या, म्हणजे ना आमटीला जरा घटसरपणा येतो, कारण आपण ह्याच्यामध्ये ना वाटण टाकलेलं नाही आहे. जर तुम्हाला जर वाटण टाकून आवडत असेल ना तर तुम्ही वाटण टाकलं तरी चालेल. आपण घरी कांदा लसूणचं बनवतो ना ते. तीन चार वड्या आहेत ना चुरून टाकलेल्या आहेत. आता या वड्या आपण अख्ख्या अख्ख्या टाकूया. जेवायला लगेच घेणार असाल ना तर तुम्ही या वड्या टाकू शकता, नाहीतर मग त्यांना खूप अशा हे होतात. नाहीतर मग काय करायचं, जेव्हा तुम्ही जेवायला घ्याल ना तर ती आमटी घ्यायची आणि त्याच्यावर मग त्या वड्या ठेवायच्या तरीही चालेल. वड्या शिजवून घेतल्या त्यामुळे काय ह्याला जास्त वेळ नाही लागत. ते छान हलवून घ्यायचं आहे. एक दोन मिनटं ठेवून आपण गॅस बंद करून घेणार आहोत. इथे ना दोन मिनटं झालेली आहेत, बघू शकता छान तरी पण आली आहे. इथे ना आपण गॅस बंद करून टाकूया. करून बघा, खूप छान होते. अशा प्रकारे ना तुम्ही कोथिंबीर वडी किंवा आळूची वडी असते ना ती पण खूप छान होते, अप्रतिम. आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.